गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
मतदारसंघातून खासदार स्मिताताई वाघ या मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अमळनेर तालुक्याला पहिल्यांदा एक खासदार मिळालेला आहे. त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन जळगाव शहराला एक महिला खासदार मिळाले आहेत. त्यांच्या दोन्ही मुली आपल्यासोबत उपस्थित आहेत. नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावर आपणास आनंद दिसेल. ताई, प्रथम आपलं नाव?
भैरवी पलांडे.
आपलं?
ईशानी वाघ.
भैरवजी आपल्याशी बोलणार आहेत. खरोखरच वाघ कुटुंबीय हे मागील 10 वर्षात 20 वर्षात मोठ्या संघर्षातून, मोठ्या कष्टातून पुढे आलेला आहे आणि आज हा आनंदाचा दिवस उगवलेला. ताई, आपली भावना?
नक्कीच आनंद होतोय या सगळ्या विजयात, पण सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या तसेच महायुतीच्या सगळ्या लोकांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आणि आज ते मेहनतीचं फळ आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि मागील 10 वर्षात मोदी सरकारने जे काम केलेलं आहे जनतेसाठी ते तळागाळापर्यंत पोहोचतच होतं, त्यामुळेच हा मला वाटतं हा सगळा विजय आम्हाला दिसून आलेला आहे. आज जो काय जळगाव लोकसभेत दिसलेला आहे.
ताई, एक भावनिक पातळीवर बोललं तर मागील काही वर्षात तुमच्या कुटुंबामध्ये ज्या परिस्थिती होत्या, उदय बापूंची आठवण येणं आज साहजिकच आहे. आम्हा सर्वांना पण त्यांची आठवण येत आहे. तर कुठेतरी आज स्मिताताई सुद्धा भावनिक झालेले होते या विषयावर, पण कुठेतरी एक कर्तव्यपूर्ती किंवा उदय बापूंचं जे स्वप्न होतं ते आज स्वप्न प्रत्यक्षात आलंय असं आपल्याला वाटतं.
नक्कीच हे सगळं होत असताना बाबांची कमी आम्हा सगळ्यांना भासलीच आहे, कारण की ते जिल्हाध्यक्ष राहून चुकले, सगळ्या पदाधिकाऱ्यांना पण ती कमी भासली. आणि कुटुंबाचं जर म्हणाल तर बॅकबोन आमचे बाबा होते आणि ते गेल्यानंतर 5 वर्ष आम्ही आज आलेलो आहोत आणि आज आजचा हा क्षण बाबांशिवाय नक्कीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण की त्यांचं 30 वर्षाचा संघर्ष होता, म्हणूनच आज मला वाटतं हे काय जे यश मिळालेलं आहे हे आई आणि बाबा दोघांच्या या सगळ्या संघर्षाचंच फळ मला वाटतं असेल.
ताई, आपण कुठल्या शब्दात आपल्या आईला शुभेच्छा द्याल, अभिनंदन कराल?
मी फक्त आईला अभिनंदन म्हणेल आणि अजून काय मी जास्त बोलू नाही शकत, कारण की थोडा हा इमोशनल मुमेंट आहे, कारण की त्यांच्या कष्टाचे फळ आई बाबांचे दोघांचे आज कुठेतरी साध्य झालेले आहे. म्हणून आईला खूप खूप शुभेच्छा आणि thank you सगळ्यांना ज्यांनी पण मदत केली आणि ह्या सगळ्या गोष्टींचं धन्यवाद.
नक्कीच स्मिताताई यांच्या दोन्ही कन्या आपल्यासोबत होते आणि दोघांच्या भावना थोडी खुशी, थोडं गम, असं एक म्हणजे संमिश्र भावना आहेत. पण कुठे ना कुठे वाघ परिवार यांची मागील 20-30 वर्षाची जी साधना तपश्चर्या होती ती आज पूर्णत्वास आलेली आहे आणि त्यांच्या दोन्ही कन्या हे यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आलेलं आहे स्मिताताईंच्या, आणि ते शेवटी वाघासारखं कुटुंब असं म्हटलं जात आहे, तर वाघासारखे लढले आणि वाघासारखे जिंकले असं कार्यकर्त्यांची भावना आहे. धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. स्मिताताई यांना आणि कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा.